नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संभाजीनगर विभागाअंतर्गतची पदभरती निघालेली होती लेखा व कोषागार या विभागाची. तर मित्रांनो, ही जी भरती झालेली आहे त्या पदभरती संदर्भात सर्वात मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो. त्याची काय आहे अपडेट याविषयी आपण सर्व काही डिटेल्सपणे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता इथून पुढे येणाऱ्या सर्व परीक्षेची मी डिटेल्सपणे देणार आहे माहिती. मित्रांनो, लेखा कोषागार विभाग ही छत्रपती संभाजीनगरची जाहिरात आली होती त्या संदर्भात आहे. इथून पुढे येणारी असेल, पुणे असेल, कोकण विभाग असेल, अमरावती विभाग असेल किंवा नाशिक विभाग असेल, याविषयी सर्व डिटेल्सपणे मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आता आपल्याला पाहायचं आहे या ठिकाणी यामध्ये विषयामध्ये काय दिलेलं आहे बघा. इथं कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेच्या दिनांकाबाबत सूचनापत्र देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, कालावधी आणि दिनांकाबाबत कधी परीक्षा आहे याविषयी आपल्याला यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. संदर्भ दिलेला आहे कार्यालयाचे जाहिरातीचा क्रमांकसह इथं सरळ सेवेच्या भरती संदर्भातला जो काही क्रमांक होता तो दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सूचनापत्रामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे? सूचनापत्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की सहलेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभागाची कनिष्ठ लेखापाल रिक्त पदाची जाहिरात संदर्भीय जाहिरात क्रमांक दिलेला आहे. या ठिकाणी 17/1/2025ला प्रसिद्ध करण्यात आली होती. सदरील परीक्षेच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितले, प्रश्नपत्रिकेमध्ये किती 100 प्रश्नाचे विभाजन कसे ABCD या कालबद्ध विभागात खालीलप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि 30 मिनिटाचा वेळ दिला जाईल. तर मित्रांनो, हे ग्रुप वाईज आहेत, प्रश्नपत्रिका येणार आहे आपल्यासमोर. तर या ठिकाणी ते पाहू शकता, मराठीचे ए ग्रुपमध्ये 7 प्रश्न आहेत, बी ग्रुपमध्ये 6 प्रश्न आहेत, सी ग्रुपमध्ये 6 आहेत, डी ग्रुपमध्ये 6 प्रश्न आहेत. अशा पद्धतीचे हे 25 प्रश्न झाले मित्रांनो. त्यानंतर हे तो ABCDमध्ये प्रत्येक एका ठिकाणी 25 प्रश्न येत नाहीत मित्रांनो लाईनशीर, तर त्यांनी ग्रुपनुसार दिलेला आहे. हा जो इथं पहा, इथं रकान्यामध्ये पहा तुम्ही, मराठीचे 7 प्रश्न आहेत, इंग्रजीचे 6 आहेत, सामान्य ज्ञानाचे 6 आहेत, बौद्धिक चाचणीचे आहेत ते 6 आहेत. असे टोटल एकूण 25 प्रश्न आहेत. 30 मिनिटाचा अवधी दिलेला आहे मित्रांनो. यानुसार इथे पाहू शकता विभागानुसार वेळ दिलेला आहे आणि प्रश्नाची संख्या 25-25 दिलेली आहे मित्रांनो प्रत्येक ठिकाणी. या ठिकाणी प्रश्न कमी जास्त केलेले आहेत, 6 7 6 7 ठेवलेले आहेत मित्रांनो. अशा पद्धतीचे करून टोटल 25 प्रश्न करण्यात आलेले आहेत प्रत्येक ग्रुपमध्ये आणि 30-30 मिनिटाचा अवधी देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर पुढे पहा काय आहे मित्रांनो, म्हणजे उदाहरणार्थ आता हा ग्रुप जर तुम्हाला नाही सुटला, हा ग्रुप तुम्ही नाही सोडला तरी बी ऑटोमॅटिकली या ग्रुपवर येणार आणि हा ग्रुप तुमचा सोडणं झाला तरी 30 मिनिटाच्या आत तर तुम्हाला या ग्रुपवर जाता येणार नाही, कारण का हा पूर्ण होऊ द्यावा लागतो मिनिटाचा अवधी आणि नंतर ऑटोमॅटिकली या याच्यावरती जातं. आणि यावरती गेल्याच्या नंतर समजा ग्रुप बीवरती तुम्ही गेलात आणि ग्रुप एवरती तुम्हाला यायचं आहे तर परत तुम्ही येऊ शकत नाही. एकदा यावरती गेलात तर यावरतीच तुम्हाला राहावं लागतं. त्यासाठी मित्रांनो सर्व प्रश्न अटेंड करा आणि व्यवस्थितरित्या सोडवा. तर पुढे काय आहे मित्रांनो बघा, मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवाराला पुढील विभागात जाण्याचा प्रतिबंध केला जाईल. बघा मित्रांनो, मी आताच सांगितलं ना, म्हणजे तुम्ही हा ग्रुप सोडल्याशिवाय या ए ग्रुप सोडल्याशिवाय बीमध्ये जाऊ शकत नाही आणि एचा टाईम जर झाला आणि तुम्ही ए सोडलं नसलं तरी तुम्ही ऑटोमॅटिकली बी ग्रुपमध्ये जाईल तो. त्यानंतर या व्यतिरिक्त उमेदवारांना विभाजन निहाय दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नाचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांना प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. बघा, एका विभागाचा जर बंद संपला वेळ तर ऑटोमॅटिकली दुसऱ्या विभागात तो जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाची ऑनलाईन परीक्षा कधी आहे मित्रांनो? तर 19/4/2025 रोजी ही परीक्षा आहे मित्रांनो. 19 एप्रिलला ही परीक्षा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची माहिती होती मित्रांनो. माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बेस्ट ऑफ लक तुम्हाला, चांगला पेपर सोडवा. Thank you.